हे दृश्य तुम्ही बघत आहात. यात एक 82 वर्षीय वयस्कर व्यक्ती रस्त्याने चालताना दिसतायत. त्यांना मागून कारने धडक दिली आणि कारने चिरडून त्यांचा मृत्यू झाला. हे प्रकरण तुम्हाला एखाद्या रोड ॲक्सिडेंटचे प्रकरण वाटत असेल, मात्र हे प्रकरण आहे सुपारी किलिंगचे. आणि धक्कादायक बाब म्हणजे विधवा भावजईला संपत्ती मिळू नये यासाठी क्लास 1 अधिकारी असलेल्या सुनेनंच सासऱ्याचा हा कट रचला. नागपूरला हादरविणाऱ्या पुरुषोत्तम पुट्टेवार हत्या प्रकरणात सुनेनंतर आता तिच्या भावाचा सहभाग देखील समोर आला आहे. विशेष म्हणजे दोघेही क्लास 1 अधिकारी असून मृत भावाच्या पत्नीला संपत्ती मिळू नये यासाठी तिच्या वडिलांना म्हणजेच स्वतःच्या सासऱ्यांच्या हत्येची महिला अधिकाऱ्याने 1 कोटी रुपयांची सुपारी दिल्याचे आता स्पष्ट झाले आहे. या प्रकरणात पोलिसांनी आतापर्यंत 6 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. सोबतच या आरोपीचा भाऊ MSME मध्ये संचालक पदावर आहे. पुरुषोत्तम पुट्टेवार यांच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी त्यांची सून आणि गडचिरोलीत नगर विकास सहाय्यक संचालक अर्चना पुट्टेवार हिच्यासह घरातील कार चालक सार्थक बागडे, नीरज निमजे आणि सचिन धार्मिक या तिघांनाही अटक केली होती. आता नेमकं हे प्रकरण काय आहे जाणून घ्या. पुरुषोत्तम यांची सून अर्चना ही क्लास 1 अधिकारी आहे. गडचिरोलीत ती कार्यरत असून पुरुषोत्तम यांच्या जवळपास 25 कोटींच्या संपत्तीसाठी तिने हा हत्येचा कट रचल्याचा आरोप आलाय. अर्चनाचा पती डॉक्टर आहे, तर पुरुषोत्तम पुट्टेवार हे सुद्धा डॉक्टर होते. 22 मेला मानेवाडा रोडवर 82 वर्षीय पुरुषोत्तम पुट्टेवार यांचा कारने चिरडून मृत्यू झाला. ही घटना अपघात मानून अजनी पोलिसांनी चालक नीरज निमजे याला जामीनही मंजूर केला होता. पुट्टेवार यांच्या भावाने तक्रार दिल्यानंतर नव्याने तपास करण्यात आला आणि यामध्ये पुट्टेवार यांची सून अर्चना पुट्टेवार हिने तिच्याच घरातील कार चालक सार्थक बागडे याच्यामार्फत नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांना सुपारी दिल्याची बाब आता उघड झाली. आरोपींनी कारने पुट्टेवार यांना उडवले होते आणि त्यात त्यांचा मृत्यू झाला होता. त्याला अपघाताचे रूप देण्याचा प्रयत्न झाला होता. आरोपी अर्चना ही पुरुषोत्तम पुट्टेवार यांची सून आहे. पुट्टेवार यांची मुलगी योगिता हिचा अर्चनाचा भाऊ प्रवीण सोबत विवाह झाला होता. 2007 मध्ये प्रवीणचा मृत्यू झाला होता. पार्लेवार कुटुंबांची कोट्यवधींची संपत्ती आहे आणि उंटखाण्यात त्यांची 6000 चौरस फूट जमीन देखील आहे. त्या जमिनीवर योगिताने दावा केला होता. मात्र अर्चना आणि प्रशांत येथे मॉल बनवू इच्छित होते. पतीच्या मृत्यूनंतर योगिताचे वडील पुरुषोत्तम तिच्यासोबत राहायचे. पार्लेवार कुटुंबात संपत्तीवरून न्यायालयात खटला सुरू आहे. योगिताकडून खटल्याचे पूर्ण काम पुरुषोत्तमच पाहायचे.
जर पुरुषोत्तम यांचा कट काढला तर योगिताचा वाटा आपण सहजपणे मिळवू शकू या विचारातून त्यांच्या हत्येचा कट रचण्यात आला. तर यात प्रशांत पार्लेवारने सार्थक बागडे, नीरज निमजे आणि सचिन धार्मिक यांची अर्चनासोबत ओळख करून दिली. तर या प्रकरणात Nagpur police commissioner doctor Ravindra Singhal नेमके काय म्हणतात जाणून घ्या.
एक केस हमारे पास में दाखिल हुआ था जो कि इनिशियली एडी करके दाखिल हुआ था कि एक्सीडेंटल डेथ है और सीनियर सिटीजन थे जिनका नाम पुरुषोत्तम पुट्टेवार है। उनकी वो इंजरी के बाद में उनकी डेथ हुई थी। ये इंसिडेंट जो हुआ था 22 तारीख को हुआ, 22 मई को, और एडी करके इसमें फर्दर इंक्वायरी चल रही थी। बाद में हमें कुछ इन्फॉर्मेशन मिली और उस आधार पे इसमें जो है केस सेक्शंस नए ऐड किए गए और निष्पन्न ऐसा हुआ कि ये एक्सीडेंटल डेथ नहीं थी, ये एक मर्डर था। इन्वेस्टिगेशन में फर्दर पता चला कि इसमें कई लोग इन्वॉल्व थे और उनमें से जो मुख्य जो इसमें अरेस्ट हुए उसमें एक अर्चना पुट्टेवार करके हैं, उनको अभी तक हमने अरेस्ट किया है। उसके इस तरह से लगभग 6 लोग इसमें हमारे हिरासत में हैं और इसमें जो पता चला अभी तक वो है प्रॉपर्टी डिस्प्यूट था, जिस प्रॉपर्टी की वजह से ये हुआ। प्रॉपर्टी उनके इस ताबे में आए, वो इसको लेना चाहती थी, इसका मूल कारण है अभी तक जो सामने आया वो ये है।
या अगोदर पुरुषोत्तम यांना दोनदा मारण्याचे प्रयत्न झाले. 8 मेला दुचाकीवरून जात असताना त्यांना धडक देण्यात आली. मात्र अपघात समजून पुट्टेवार आणि त्यांचा मुलगा डॉक्टर मनीष यांनी त्याकडे दुर्लक्ष केले. तर पुन्हा एकदा 16 मेला रस्त्यावरून ते जात असताना लाकडी दांड्याने त्यांच्यावर प्रहार करण्यात आला होता. त्यामुळे संपत्तीसाठी एका अधिकारी सुनेनं आपल्या सासऱ्याचाच कट रचलाय. या घटनेमुळं nagpur हादरलं आहे. सुरभी शिरपूरकर, nagpur, Lokmat.